आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. सोलापूर लोकसभा निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का वाढावा आणि नवमतदारांनी उत्स्फूर्तपणे आपला मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय सोलापूर, दयानंद शिक्षणशास्त्र कला आणि शास्त्रविधी महाविद्यालय, डी ए व्ही वेलणकर महाविद्यालय, Rotary Club of Pride Solapur आणि डब्ल्यू फाउंडेशन पुणे या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने सोलापुरात मतदान जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीचे उद्घाटन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू माननीय डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. लोकशाहीला बळकट करण्यासाठी प्रत्येकाने मतदान करणं आवश्यक आहे. थेंबे थेंबे तळे साचे या उक्तीप्रमाणे मतदान स्वतःपासून सुरुवात करत सर्वांना देशहिताच्या कार्यात सहभागी करून घेण्यासाठी महाविद्यालयाचे आणि विद्यार्थ्यांचं खूप मोठं योगदान असून हे कार्य विद्यार्थ्यांच्या हातून घडत असल्याचा आनंद कुलगुरू प्रकाश महानवर यांनी प्रभात फेरीच्या उद्घाटनाप्रसंगी काढले. तसेच कुलगुरू महानवर यांनी विद्यार्थी राष्ट्रीय कामात सक्रिय भूमिका बजावत असल्यामुळे त्यांचं कौतुक केलं. या रॅलीसाठी कुलगुरू समवेत सोलापूर विद्यापीठाचे एन एस एस विभागाचे प्रमुख आणि विद्यापीठाचे संचालक राजेंद्र वडणे, तहसीलदार तथा अतिरिक्त निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती ओसवाल, श्रीमती भावसार, डब्ल्यू ई फाउंडेशनचे जिल्हा समन्वयक सोमनाथ पवार हे उपस्थित होते. दयानंद कला आणि शास्त्र महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य आणि प्रशासक डॉक्टर व्ही पी उबाळे हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. प्रमुख उपस्थिती म्हणून प्राचार्य डॉक्टर एस व्ही क्षीरसागर, प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस व्ही शिंदे, प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस जी गायकवाड आणि रोटरी क्लबचे रोटे चव्हाण, रोट उपाध्ये, रोट उदगिरी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या nodal officer doctor L V Bamne, E L C क्लबचे सर्व सदस्य उपस्थित होते. तसेच कार्यक्रमासाठी सर्व प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. रॅलीनंतर बक्षीस वितरण कार्यक्रम झाला. मतदान जागृतीसाठी विविध स्पर्धांमध्ये पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांना तहसीलदार श्रीमती ओसवाल यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी हनुमंत मस्तूद, सोलापूर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.